कुठलाही मुलगा काय किंवा मुलगी काय, त्यांना असं वाटत असतं की नको ना, मी राहीन ना एकटी, मी राहू शकतो एकटा, काय करायचं आहे लग्न करून. पण याला आईवडिलांचा सपोर्ट नसतो.
हं. मला आता हे विचारायचं होतं की आता जी कोणी जोडपी आहेत किंवा जी कोणी लोकं आहेत जे पुनर्विवाहासाठी आता विचार करतायत किंवा त्या प्रोसेसमध्ये आहेत, तर त्यांचा सगळ्याचा या या सगळ्या प्रोसेसकडे बघण्याचा काय दृष्टिकोन असला पाहिजे आणि त्यांना जर काही सल्ला द्यायचा असेल किंवा काही ऑब्झर्वेशन्स असतील तर काय पद्धतीने आपण त्यांना ती सांगू शकू?
एकतर पहिली गोष्ट अशी आहे की पहिल्या लग्नामध्ये खूप कटू अनुभव आलेले असतील जे येतात, मॅक्सिमम वेळेला येतात, तर ती किंवा तो रिलक्टंट असतात लग्न करायला.
हो. हं.
म्हणजे ते म्हणतात की परत त्याच ह्याच्यामध्ये पडायचं आहे आणि मग परत ते सगळं तीच प्रोसेस आणि मग नवीन घर, आता एस्पेशली मुलगी तिकडे जाते त्यावेळेला त्याच्याही मनामध्ये ते असतं की आधीच्या लग्नामध्ये माझं अमुक अमुक त्रास झाला, मानसिक त्रास.
हं.
alimony हा एक वेगळा भाग असतो की तो खूप जास्त प्रमाणामध्ये जर द्यावी लागलेली असेल त्याला, किंवा त्याची समजा विधूर येतो आणि त्याची बायको आजारपणात गेलेली असेल तरीही त्याला खूप मोठा फटका आर्थिकदृष्ट्या बसलेला असतो.
हो. हो. हं.
या सगळ्यातनं एस्पेशली त्याला उभं राहताना खूप वेळ लागतो.
हं.
म्हणजे जी पोटगी किंवा जे आपण म्हणतोय ते देताना आत्ताची परिस्थिती अशी की खूप मोठ्या प्रमाणावरच्या रक्कमा या मागितल्या जातात आणि मग ती तडजोड आणि त्याच्यातनं निर्माण होणारी कटुता, मग त्यासाठी जमवलेले पैसे, आजपर्यंतची सगळी जी पुंजी आहे ती द्यावी लागणं, मग याच्यातनं आता परत उभं राहायचं आहे आणि मग परत तशीच व्यक्ती मिळाली तर आता मी नाही उभ्या राहू शकणार, परत कुठून मी पैसे देऊ, ही त्याची भूमिका असू शकते.
हो. मागितलं जातं. हं. हं. हं.
तिची तर आपण कटुता म्हणलं त्या संदर्भामध्ये असू शकते की काय सपोज ॲडिक्शनमुळे मोडलेलं असेल लग्न तर आता परत येणारी व्यक्ती मग तसंच घडेल का वगैरे हे सगळं असतं.
हं.
या सगळ्यामध्ये काय होतं की कुठलाही मुलगा काय किंवा मुलगी काय, त्यांना असं वाटत असतं की नको ना, मी राहीन ना एकटी, मी राहू शकतो एकटा, काय करायचं आहे लग्न करून. पण याला आईवडिलांचा सपोर्ट नसतो.
हं.
मध्ये कालावधी काही गेल्यानंतर मगाशी आपण म्हणलं तसं की आईवडील म्हणतात नाही नाही आम्ही काय तुला जन्मभर नाही पुरणार आहोत.
हं.
त्याच्यातनं ती एकुलती एक असेल तर काही प्रमाणात ते सुसह्य असतं, पण ती भावाचा संसार असेल त्या घरात तर मग खूप जास्त परकेपणाची भावना येते.
हं. हं.
दोघांनाही येते आणि ती म्हणजे ती तिला पण येते, त्यालाही.
हो.
समजा भाऊ एक जॉईंट फॅमिली आहे, भाऊ बहिणी राहत आहेत घरामध्ये, तर त्यालाही ती भावना येते की माझं कधी आयुष्य सुरू होणार, कारण आपल्याकडे सेटलमेंट म्हणजे लग्न असाच एक विषय असतो.
हं. हो.
तर या सगळ्यामधनं बाहेर पडत असताना मला असं वाटतं की नक्कीच काउन्सिलरची मदत घ्यावी.
हं.
म्हणजे आपल्याकडे ना काउन्सिलिंगला एक टॅबू आहे, स्टिग्मा एक प्रकारचा, की मी काय वेडा आहे का?
हं.
किंवा माझं कुठे काय बिघडलं आहे, सगळं व्यवस्थित चाललं आहे.
हो.
तर ॲक्चुअली काउन्सिलिंगचा अर्थ तो नाही आहे. काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला एक वेगळीच दिशा मिळते.
हं.
विचार तुम्हीच करायचा असतो, निर्णय तुम्हीच घ्यायचा असतो, तुमचंच आयुष्य असतं. कुठलाही काउन्सिलर तुम्हाला निर्णय देत नाही, पण पाथ दाखवतो.
हो. हं.
तो काउन्सिलर असतो, तो सांगतो की या बाजूने गेलास तर अशा अशा पद्धतीचे फायदे आहेत, या बाजूने गेलास तर इतके इतके तोटे होऊ शकतात.
हं. हं.
विचार शेवटी तू करायचा आहेस. तुझी मानसिकता कशी आहे, तू आयुष्यभर एकटं राहू शकणार आहेस का, याचा अंदाज तुझा तुला बांधता येतोय का?
हं.
नाहीतर मग काय होतं, आता पहिल्या लग्नामध्ये सुद्धा अठ्ठावीस तीसला मुलं मुली म्हणतात नाही अजून जाऊ दे, मला एक प्रमोशन मिळू दे, मग लग्न करू, इतक्यात नको.
हो.
आणि मग ते तेहतीस चौतीसला पोचले की मग आसपासची लग्न जमलेली असतात मित्रमैत्रिणींची, विषय बदललेले असतात आणि मग त्याच्यात एक सिंगल पडल्याची भावना निर्माण होते आणि मग त्यावेळेला खूपच विचित्र मानसिकता असते.
हं.
तर हे आपल्याला झेपणार आहे का? काउन्सिलर ही दिशा दाखवतो. आईवडील हे सांगू नाही शकत फार. त्यांचं म्हणणं एकच असतं, नाही नाही लग्न कर.
हो.
लग्नाने आपल्याला स्थैर्य मिळतं, माणूस मिळतो, चोवीस तास आपल्याबरोबर असतो, सगळंच्या सगळं शेअर करू शकतो. या सगळ्याला या मुलामुलींकडे उत्तर आहेत.
हं.
कशावरनं तू करतेस का बाबांशी सगळं शेअर? लपवतेसच ना खूप गोष्टी. <laughs> तर असं कसं तरी तू म्हणू शकतेस.
<chuckles> हो.
तर या सगळ्या ज्या गोष्टींचा विचार करून आपल्याला दुसऱ्या नात्याकडे जायचं असतं. पण एक नक्की आहे की नातं ज्या वेळेला आपण निर्माण करतो दुसरं, त्यावेळेला ना त्याच्यातनं स्थैर्य मिळ मिळतं. म्हणजे आपण असं नको म्हणायला की नाहीच मिळत मग नकोच तिकडे जायला, असं म्हणण्याची गरज नाही आहे.
हं.
आपण शेवटी असं आहे ना की आपण सोशल आहोत सगळेजण, माणसं जी आहेत ती माणसाबरोबर राहणं ही आपली गरज आहे.
हं.
आणि त्यावेळेला आपला माणूस आपल्याबरोबर असणं, तर ह्याच्यासाठी मला नेहमी असं वाटतं की आईवडिलांकडनं सुद्धा ना लग्न सुंदर असतं हा मेसेज जायला पाहिजे, की जो नाही जात.
हो. हं, हं.
म्हणजे मी अ, म्हणताना आता म्हणते की अ, समजा माझी मुलगी लग्नाची आहे, तर घरात असं बोललं जातं की अरे बापरे आता तुझं लग्न करायचं आहे, तर असं नाही कोणी म्हणत वाव किती मस्त आता तुझं लग्न करायचं आहे.
<chuckles> हो, हो.
<laughs> हा जो अप्रोच आहे लग्नाकडे बघण्याचा, हा आईवडिलांचा सुद्धा दूषित आहे.
हं.
म्हणजे अनेक घरांमध्ये असं सांगितलं नाही जात की मस्त लग्नाने फार भारी असतं आपलं आयुष्य, असं नाही सांगितलं जात.
हं.
तर मला असं वाटतं लग्नाच्या संदर्भातला एक सुरक्षितता मिळते आपल्याला, एक व्यक्ती मिळते आपल्याला, अजून एक आई-बाबा मिळू शकतात, सासू-सासरे नाहीत, अजून एक आई-बाबा मिळतील आपल्याला. हा जर अप्रोच आपल्याला देता आला ना पालकांना, मुला-मुलींना, तर मला असं वाटतं ते लग्नाच्या बद्दलच्या कल्पना डोक्यातल्या ह्या सुंदर असू शकतात.
हं. वॉव!